नमस्कार, आज मुंबईचा फेमस चटपटीत गरमागरम बटाटावडा याची रेसिपी बघतोय. परफेक्ट बटाट्याची भाजी आणि वरील आवरण कसं करायचं ते शेअर करते आहे. सोबतच वडापावसाठी लागणारी हिरवी चटणी आणि वडापावची फेमस सुकी लाल चटणी बनवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी तुम्हाला पण आवडेल. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग रेसिपी सुरू करू. तर बटाटा वड्यासाठी आधी एक हिरवी चटणी करायची आहे. त्यासाठी 2 हिरवी मिरची, 2 ते 3 लसूण, अर्धा इंच आलं, मूठभर कोथिंबीर, पाव चमचा मीठ, पाव चमचा साखर एकदा मिक्सरमध्ये फिरून पुन्हा थोडं पाणी घालून मिक्सरला वाटून घ्यायचं. दाटसर अशी मस्त हिरव्या रंगाची चटणी तयार झाली आहे. ह्या चटणीबरोबर नुसता बटाटा वडा खाल्ला तरीसुद्धा खूप चांगला लागतो. तर ही आता बाजूला ठेवायची. आता लाल सुकी चटणीसाठी तवा गरम करायचा आहे. 7 ते 8 तिखट लाल मिरच्या हलक्या भाजून घ्यायच्या. मिरच्या जास्त भाजायच्या नाही, त्याचा फक्त ओलसरपणा काढून टाकायचा आहे. जास्त भाजल्या की त्या करपट लागणार. हाताने अशा चेक करून बघायच्या. मिरच्या भाजून झाल्या की आता 2 चमचे शेंगदाणे भाजायचे. ते सुद्धा जास्त लाल करायचे नाही, अर्धवट भाजायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजून झाले आहेत, ते सुद्धा आता काढून घ्यायचे. आता 2 चमचे सुकं खोबरं किसून घेतलंय ते घालायचं. सुकं खोबरं सुद्धा त्याच्यातला ओलसरपणा जाईपर्यंत भाजायचे आहे. हलकं गरम झालं की काढून घ्यायचे. आता इथे 8 मोठी लसूण घेतली आहे. लहान लसूण असेल तर थोडी जास्त घ्यायची. ही तव्यावर 1 चमचा तेल घालून गरम करायची. लसूण सालासकट भाजायची. ही सुद्धा लालसर भाजायची नाही. सालासकट लसूण घातली की चटणीला चव चांगली लागते. ती पण काढून घ्यायची. सगळं थंड करायचं आहे. मिक्सरला वाटताना यात बेसनचा तळलेला चुरा घालायचा आहे. तर तो नंतर आपण चुरा करणार आहोत, तेव्हा हा बेसनचा चुरा घालून वाटून घ्यायचा आहे. आता इथे अर्धा किलो बटाटे चांगले धुवून घेतलेत. बटाटे शक्यतो एका साईजचेच घ्यायचे, जास्त मोठे बटाटे घ्यायचे नाहीत. ते कुकरमध्ये घालून ते बुडेल इतपत पाणी घालायचं आणि बटाट्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर ते जास्त ओलसर शिजून येणार, त्यामुळे आपले भाजीचे गोळे व्यवस्थित होणार नाहीत. यात अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे बटाट्याला मीठ सगळीकडे सारखं लागतं आणि भाजीतला बटाटा अळणी लागत नाही. कुकरचं झाकण लावून 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता बेसनचं बॅटर बनवायचं आहे. तर बेसन चांगला चाळून घ्यायचा आहे. हा बेसन कुठलाही घ्यायचा, घरी असलेला घेतला तरी चालेल किंवा रेडीमेड घेतला तरीसुद्धा चालेल. इथे मी 1.5 कप बेसन घेतलं आहे. ते चांगलं चाळून घेतलं की त्यात थोडीशी हळद घालायची. हळद पाहिजे असेल तर घालायची. थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून बॅटर भिजवायचं. इथे मी 1 ग्लास भरून पाणी घेतलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलंय. मिश्रण मिक्स करून पुन्हा थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. इथे मी टोटल 0.75 ग्लास एवढं पाणी घातलं आहे, म्हणजेच 1.5 कप पिठासाठी 0.75 ग्लास पाणी मी घातलेलं आहे. मिश्रण मिक्स करताना गुठळ्या यायला द्यायच्या नाहीये. व्यवस्थित मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण 10 मिनिट बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं फुलून येणार. तोपर्यंत बटाटे उकडलेत. कुकर थंड झाल्यावर काढून घेतलाय. उकडलेले बटाटे चाळणीत काढून घ्यायचे आणि त्यातलं पाणी काढायचं. त्यामुळे बटाटा लवकरच थंड होणार आणि जास्त ओलसर राहणार नाही. आता बाजूला ठेवायचा आहे. आता भाजीच्या फोडणीसाठी एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी 5 हिरव्या मिरच्या, 6 लसूण, 1 इंच आलं, 1 लाल मिरची. ही मिरची चव बदलण्यासाठी घेतली आहे. अशी मिक्स मिरची घातली की भाजीसुद्धा चांगली लागते. ही मिरची ऑप्शनल आहे. 1 छोटा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, 2-3 पानं कढीपत्ता आणि इथे कोथिंबीरची देठं घेतली आहेत. हिरवी मिरची तुम्हाला जर अजून जास्त घ्यायची असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. भाजी कशी तिखट हवी त्यानुसार मिरची घ्यायची आहे. तेव्हाच्या तेव्हा असा मसाला केला की भाजीची चव खूप चांगली लागते. आता हे मिक्सरला दरदरीत वाटायचं आणि बाजूला ठेवायचं. आता हे बटाटे थंड झाले, सालं काढून घ्यायची. इथे सर्व सालं काढून घेतली आहेत. बटाटे असे हाताने मोडून घ्यायचे, जास्त स्मॅश करायचे नाही. बटाट्याचे छोटे छोटे तुकडे असे मध्ये मध्ये राहिले पाहिजे, म्हणजे वडा खाताना बटाटा दाताखाली आला की खूप चांगला लागतो. आता हे सगळे बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत, ते थोडा वेळ थंड करायला ठेवायचे. इथे फोडणीसाठी पॅन ठेवलाय, त्यात फक्त 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल खूप कमी घ्यायचं आहे. जिरं परतायचं. राई जिरं तडतडलं की पाव चमचा हिंग घालायचा. हिंग परतला की जे आपण मिरचीचं वाटण केलं होतं ते घालून परतायचं. अर्ध परतलं की कढीपत्ता घालायचा.
फोडणी चांगली परतून घ्यायची. पाव चमचा हळद आणि थोडी कोथिंबीर घालून पुन्हा परतून घ्यायचं. मसाला जास्त लाल करायचा नाही. ही फोडणी आता चांगली झाली आहे. आता त्यात उकडलेले बटाटे घालायचे. सर्व मिक्स करायचं. भाजी चांगली एकजीव करायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. 2 मिनिट भाजी परतली की अर्धा लिंबाचा रस घालायचा. पुन्हा मिक्स करून गॅस बंद करून भाजी थंड करायला ठेवायची. आता ही भाजी थंड झाली आहे. थंड झाल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशी थंड झाल्यावर कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर हिरवीगार दिसते. आता हे छान मिक्स करून झाल्यावर त्याचे मध्यम आकाराचे गोळे बनवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीर भाजीमध्ये छान दिसते आणि हा गोळा पण व्यवस्थित मस्त तयार झाला आहे. गोळा हाताला पण चिटकत नाहीये, म्हणून भाजीच्या फोडणीमध्ये तेल खूप कमी घालायचं. आता ह्याचे इथे 12 गोल गोळे तयार झाले आहेत आणि 4 चप्पट गोळे केले आहेत, एवढे झालेले आहेत. हे आता बाजूला ठेवूया. इथे बॅटरला 10 मिनिट होऊन गेले आहेत. ते पुन्हा 2 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर चमच्यावर घेऊन बघायचं. तुम्ही बघू शकता चमच्यावर बॅटर घेतल्यावर बोट फिरवल्यावर पीठ कुठे आजूबाजूला सरकत नाहीये. हे अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपलं बरोबर झालेलं आहे. बेसन आहे म्हणून ह्यामध्ये थोडासा ओवा चुरून घालायचा आहे. ओवा मिक्स करून झाल्यानंतर यात फक्त चिमूटभर खायचा सोडा घालायचा. खायचा सोडा अगदी किंचित घालायचा आहे. आणि यामध्ये थोडंसं कढईत गरम केलेलं तेल घालायचं आहे. तेल 1 चमचा घालायचं आहे. असं तेल घातल्याने वड्याचं आवरण चांगलं होणार. हे आता मिश्रण वड्यासाठी तयार आहे. इथे वडे तळायला आधीच तेल गरम करून ठेवलं आहे. आधी बेसनचा चुरा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी बेसनचं पीठ गरम तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. चुरा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. हा चुरा आता तळून झालाय. चुरा छान कुरकुरीत झालाय, तो काढून घ्यायचा आहे. आता वडा तेलात सोडायच्या आधी तेल चमच्याने फिरून घ्यायचं, म्हणजे वडा सोडला की पटकन खाली बसणार नाही. आधी एकच वडा सोडून घ्यायचा आहे. तर इथे वडा सोडून चमच्याने पुन्हा तेल फिरवायचं, म्हणजे वडा चारी बाजूने चांगला तळला जाणार.
हा वडा तळून झालाय, तो काढून घ्यायचा आहे. दुसरा वडा सोडताना पण तेल फिरवून घ्यायचं आणि वडे सोडायचे. दोन बोटामध्ये पकडून असा अलगद सोडायचा. पुन्हा तेल फिरवायचं. बाजूला वड्याला लागलेलं पीठ नंतर चुऱ्यामध्ये मिक्स करायचं. हे दोन्ही पण मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. मस्त रंगावर तळून झालेत. चमच्याने पाहिजे तर चमच्याने सुद्धा वडे तळून घ्यायचे. आता बाकीचे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मस्त गरमागरम सगळे वडे तळून झाले आहेत. आता लाल सुकी चटणी वाटून घ्यायची आहे. त्यात पहिली फक्त लाल मिरची वाटायची, ती वाटून झाली की नंतर लसूण वाटून घ्यायची, मग शेंगदाणे, असं वेगवेगळं दरदरीत वाटून घ्यायचं. नंतर सुकं खोबरं, नंतर सगळं एकत्र वाटून घ्यायचं. त्यात चवीपुरतं मीठ आणि कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. एकदा फिरून त्यात तळलेला चुरा मिक्स करायचा आणि दरदरीत वाटून घ्यायचा. छानसर वडापावची चटणी तयार झाली आहे. ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर आता सर्व तयारी झाली आहे, सर्व करून घेऊया. हे तळलेला चुरा घेतला आहे. पावाला लावायला किंवा वड्यासोबत खायला सुरुवातीला चटणी तयार केली ती आहे ही मुंबई स्टाईल लाल सुकी चटणी. हा मिरचीचा ठेचा वडापावसोबत खाल्ला जातो. याची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे. ही चिंचेची चटणी, याची सुद्धा रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे. दोघांची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. यापैकी कुठल्याही चटणीसोबत तुम्ही बटाटा वडा खाऊ शकता. कशाबरोबरही खाल्ला तरी चांगलाच लागतो. हे असे 4 वडे बनवले होते, ते सुद्धा चांगले झाले आहेत. भाजी वड्याबरोबर बरोबर बसले आहे. दुसरा वडा हा सुद्धा वरून नरम झाला आहे, आवरण पण बरोबर झालेलं आहे. तर आता मुंबई स्टाईल बटाटा वडा सर्व करूयात. चिंचेची चटणी, त्यावर हिरवी चटणी, या दोन्ही चटणीची चव खूप छान लागते. दुसरीकडे लाल चटणी, वर मस्त गरमागरम बटाटा वडा, वर चुरा पसरवायचा. तयार आहे गरमागरम बटाटा वडा. एखादी तळलेली मिरची घ्यायची. पावसाळा आला की वडापाव खायचा मोह सगळ्यांनाच होतो. तुम्ही सुद्धा असा बटाटा वडा आणि चटणी घरी बनवून फॅमिलीसोबत एन्जॉय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.